हॅलो स्टुडंट, मी आज तुम्हाला पाच अक्षरांची गंमत सांगणार आहे. आणि गंमत अशी आहे पहा स्टुडंट की फक्त ह्या पाचच अक्षर, अक्षर म्हणते मी, शब्द सुद्धा नाही, फक्त पाच अक्षर अशी आहेत. या अक्षरांच्या मदतीनं तुम्ही कोणत्याही शब्दांचे स्पेलिंग लिहू शकणार आहात आणि वाचू शकणार आहात. फक्त ते कशा पद्धतीनं करायचं आहे ती जर पद्धत तुम्ही शिकू शकलात आणि माझ्याकडून ती तुम्ही शिकून घेतलात तर पहा स्टुडंट, तुम तुमच्याकडे कोणताही असा शब्द नसेल की मॅडम मला हे येत नाही. बघा, मी इथे खूप वेगवेगळ्या प्रकारे त्याची विभागणी केलेली आहे, छोट्या शब्दांपासून मोठे शब्द आणि अगदी शेवटी खूप मोठे मोठे शब्द, जसं की डिस्क्रिमिनेशन असेल, ॲडेसिव्ह असेल, डिपार्टमेंट असेल, अपार्टमेंट असेल, अशा प्रकारचे जे मोठे मोठे शब्द असतील तरी त्यांचे spelling सुद्धा तुम्ही लिहू शकणार आहात आणि त्याचबरोबर तेच तुम्ही वाचू पण शकणार आहात. आणि ही एक गंमतच आहे, आपल्यातल्याच सगळ्या गोष्टी आहेत पण त्या कशा वापरायच्या हे आपल्याला माहिती नसतं. हे पाच अक्षरं पण काही तुम्हाला माहिती नाहीत अशातली गोष्ट नाही, हे तुमच्या नेहमीच्याच वापरातले आहेत. फक्त त्याची योग्य पद्धतीनं वापर कसा करायचा ते जर तुम्ही आज शिकून घेतलात तर इंग्रजी तुम्हाला सहज जमणार आहे, अगदी सहज. खूप जणांना ती हार्ड वाटते, परंतु मी सोप्या सोप्या गोष्टी तुमच्यासाठी पाहून तयार करून घेऊन येत असते, जे जेणेकरून की ह्या छोट्याच गोष्टी असतात परंतु आपण त्या विसरून गेलेलो असतो किंवा त्या कशा लागू करायच्या हे आपल्याला माहीत नसतं. चला तर मी Godavari तुम्हा सर्वांचं स्वागत करते आजच्या अत्यंत गमतीशीर अशा या टॉपिकमध्ये आणि या टॉपिकच्या सहाय्याने बघूया अख्खं इंग्रजी आपल्याला कसं आत्मसात करता येईल आणि कोणतंही spelling लिहिता येईल, कोणतंही छोटं मोठं सगळं काही जे की तुमच्या नियमात बसत नाही तेही कसं करायचं आहे तेही मी सांगणार आहे. चला तर बघूया. आता पहा स्टुडंट, पहिले तर तुम्हाला ऑफकोर्स शिकावं लागेल. पहा, मी इथे तुम्हाला हे पाच शब्द सांगते. मी आधीच सांगितलं की हे तुमच्या आमच्यातले तुला तुम्हाला सगळ्यांना माहीत असलेलेच शब्द आहेत, पण याच्या मदतीनं सगळं इंग्रजी आणि ते कशा पद्धतीनं आपण लिहू शकणार आहोत. स्टुडंट, ही पद्धत तुम्ही पहाच पहाच तुम्ही ही पद्धत जर तुम्ही ती पाहिलीत ना तर तुम्हाला कोणतंही इंग्रजी लिहिता येणार आहे, कारण मी मेथडच तशी सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही जर ती पाहिलीत शेवटपर्यंत पहा, कारण मी याची टप्प्यांमध्ये विभागणी केलेली आहे. प्रत्येक पॉइंट तुम्ही जर क्लिअरली समजून घेतलात तर इंग्रजीत आता तुम्हाला कोणीच अडवू शकणार नाही, ना spelling लिहायला ना वाचायला. चला तर बघा, आता हे पहिले पाच अक्षर कोणते आहेत ते आपण शिकून घेणार आहोत. सो तुम्हाला ते माहितीच आहेत स्टुडंट, हे आहेत ते पाच अक्षर. Okay, see here, A E I O आणि यू. तुम्ही म्हणाल मॅडम हे तर माहितीच आहे ना, काय नवीन सांगताय, पण गंमत नवीन आहे स्टुडंट. याच सोबत यासाठीचे हे मराठी उच्चार आपण लक्षात ठेवणार आहोत, जसं की यासाठी ॲ किंवा अ, यासाठी ए म्हणजेच मात्रा, याचा उच्चार आहे ई म्हणजेच वेलांटी. ओके, याचा उच्चार आहे ओ किंवा अ, जास्त करून तर याचा उच्चार अ केला जातो. तशाच प्रकारे याचा उच्चार आहे यू म्हणजेच ओ उच्चार आहे याचा, म्हणजेच याचा उच्चार आपण घेतो उकारसाठी. या आहेत त्या बेसिक गोष्टी आणि पाच अक्षरं. पण गंमत पाहायची आहे आपल्याला की ह्या मदतीनं ह्या केवळ पाच लेटर, मी पाच का म्हटले, तुम्ही म्हणाल हे दहा आहेत, हे दहा नाहीत, हे पाचच आहेत. A E I O U हे इंग्रजीतले अल्फाबेट्स मी तुम्हाला सांगितले. हे जर आलेले असतील तर आपल्याला हे उच्चार पाच जे आहेत, जे की ॲ किंवा अ उच्चार असेल, ईचा हा उच्चार असेल, वेलांटी आयचा हा उच्चार असेल, ओचा उच्चार आणि यूचे उच्चार, ह्या पाच अक्षरांच्या मदतीनं आपल्याला हे सगळं काही शिकायचं आहे. आणि तुम्हाला वाटेल अ काही नाही, हे नेहमीच आहे, नेहमीच नाही आहे. तर यात मी तुम्हाला वेगळ्या ट्विस्ट सांगणार आहे, जिथे की तुम्ही वेगळे जरी स्पेलिंग आलेले असतील, जसं की बघा आता इथं लिटल आहे, म्युझिक आहे, शब्द वेगळे उच्चार वेगळे आलेले असतील तरी पण तुम्ही केवळ याच पाच अक्षरांच्या मदतीनं स्पेलिंग कसे लिहिणार आहात ते मी सांगणार आहे. त्याचबरोबर असे खूप मोठे मोठे शब्द बघूया, चला. सो पहा, आता तुम्हाला इथे ए बी सी डी आणि त्याचे प्रत्येकाचे उच्चार तर तुम्हाला नक्कीच माहिती असणार आहेत. सो ते उच्चार प्रत्येकाला माहिती आहेत असं गृहीत धरून या पाच अक्षरांच्या मदतीनं आपण बघूया. पहा आता हेल्प शब्द आहे इथं, तर ह ह साठी तुम्हाला माहिती आहे स्पेलिंग येतं एच. ओके, सो ह साठी स्पेलिंग लिहित असतो आपण एच. हे स्पेलिंग तुम्हाला नक्कीच पाठ असतील, नसतील तर शॉर्ट्स मध्ये पण मी ते दिलेले आहेत, शॉर्ट्स जरूर पाहत चला. शॉर्ट्स मध्ये भरपूर अशा गोष्टी मी शॉर्ट बट स्वीट मध्ये दिलेल्या असतात, तर त्यामध्ये हे उच्चार दिलेले आहेत. तर ह साठी येतं एच. आता हा इथे तुम्हाला मात्रा दिसेल. ओके, हेल्प्स हा मात्रा आहे. सो मात्रासाठी स्पेलिंग काय लिहायचं आहे, ई. सो मी इथे लिहिते मात्रासाठी ई. त्याच्यानंतर पहा इथं आहे एल. इथं जोड शब्द दिसतील तुम्हाला, एल अर्धा आहे, प अर्धा आहे, म्हणजे त्यावेळेस आपल्याला तो एकच शब्द लिहायचा असतो. हे जोड शब्द दोन कॉन्सोनंट तीन कॉन्सोनंट एकत्र आल्यावर तयार होतात. सो ल साठी एल घेणार, प साठी आपण पी घेणार आणि स साठी आपण घेणार एस. हेल्प्स आहे की नाही इझी? कोणताही शब्द जरी दिला असेल तर तरी तुम्ही वाचू शकाल, जसं की एच ई एच ह ई हे ल प स, हेल्पस, हेल्प्स.
सो या पद्धतीनं दिलेला इंग्रजी शब्द तुम्ही वाचू पण शकणार आहात. आता हा बघूया. सो थ थ साठी इंग्रजीचं लेटर येतं टी एच. ओके, त्यानंतर वेलांटी आहे. सो वेलांटीसाठी आपण शब्द बघा इथे I spelling येतं. सो मी इथे लिहिणार आहे आय. त्यानंतर उच्चार कोणता येतो तो बघायचा आहे. मुलांना कन्फ्युज होतं, आधी क चं स्पेलिंग लिहायचं का आधी अनुस्वाराचं लिहायचं. तर अनुस्वाराचा उच्चार थिंक, न चा उच्चार येतोय, कधी कधी न चा असतो, एक क्वचित वेळेला म चा उच्चार असतो. सो जो उच्चार आहे त्यानुसार आपल्याला स्पेलिंग लिहायचंय. आता थिंक, थीच्या नंतर न चा उच्चार आहे त्यामुळे एन आणि क, क साठी आपण लेटर लिहितो के. Okay, think. So काही वेळेस असं होईल बघा की थिंकच्या साठी क साठी के पण येतो आणि सी पण येतो. सो काही वेळेस विद्यार्थी काय करतील की इथं ह्या के च्या ऐवजी सपोज ते सी लिहितील, है ना, लिहू शकतात, असं होऊ शकतं. पण जेव्हा ते तसं लिहितील तर त्यावेळेस काय करायचं आहे, मग त्यांना कधीतरी कोणीतरी सांगेल की अरे नाही नाही, थिंक शब्दामध्ये के केच लिहायला पाहिजे, केच्या ऐवजी तू सी लिहू शकत नाहीस. सो तुम्हाला कोणीतरी सांगेल. सो तुम्हाला ह्या अशा गोष्टी छोट्या छोट्या शिकत पण जाव्या लागणार आहेत. म्हणजे तुम्हाला इंग्रजी, कारण पहा स्टुडंट, इंग्रजी ही खूप वेर्ड लँग्वेज आहे आणि याच्यामध्ये खूप साऱ्या वेगवेगळ्या भाषामधून शब्द आलेले आहेत, त्यामुळे ह्याचे रूल्स असे शब्दन शब्द तंतोतंत कुठेच बसत नाहीत. त्यामुळे छोटे छोटे ट्विस्ट असतात, तर ते ट्विस्ट आपल्याला सांगायचंय आपल्या मेंदूला की अरे इथं सी नाही, इथं केच लिहायला पाहिजे. क सी साठी पण के वापरतो आपण, क उच्चार घेतो आपण, पण तसं आपल्याला करता येणार नाही. आपल्याला हे इंग्रजी लिहिण्याची भाषा लिहिण्याचा हा नियम आहे, त्या नियमानुसार आपल्याला के लिहावं लागतं. एवढी सूचना मेंदूला द्या, तुमचा मेंदू ऑटोमॅटिक काम करेल. सो त्यानंतर बघूया सिंक शब्द आहे. ओके, स साठी आपण लिहिणार यस, वेलांटी साठी आय, आता अनुस्वारासाठी एन, क क साठी के आणि स साठी एस. पुन्हा स्टुडंट कदाचित तुम्ही इथं पण क साठी सी लिहाल, पण पुन्हा मेंदूला सांगा की अरे अरे नाही, माझं रॉंग झालंय, पुस्तकात दिसेल तुम्हाला सिंक्स लिहिलेलं, टीचर सांगतील, कुठेतरी दिसेल की नाही सी येत नाही, इथे आपल्याला केच लिहावा लागेल. पुन्हा मेंदूला सांगा अरे सिंक मध्ये सी येत नसतं बरं का, के येतं. ओके, नेक्स्ट बघा मेल्ट. आता म साठी यम, मात्रा आहे, मात्रासाठी ई स्पेलिंग, ल ल साठी एल आणि ट साठी टी, मेल्ट आहे की नाही. आणि पहा स्टुडंट, शब्द पाठांतराची कटकटच बंद होते, आहे की नाही. तुम्ही म्हणाल मॅडम असं कसं म्हणत आहात तुम्ही, तर हे खरं आहे. शब्द पाठांतराची कटकट बंद आहे की नाही, कारण यात पाठांतर करायची गरजच नाहीये तुम्हाला, अजिबात गरज नाही.
का माहितीये? कारण तुम्ही या पद्धतीनं जर स्पेलिंग लिहायला लागलात तर पाठ करायची गरज नाही, फक्त सूचना देत चालायचंय. अरे हे असं नाही असं आहे, अरे हे असं नाही असं आहे. एवढा तर अभ्यास सगळ्यांनाच करावा लागत असतो. आता बघूया रॉड. रॉड अ उच्चार आलाय. सो अ उच्चारासाठी आपण स्पेलिंग घेतो ओ. सो बघा आर या अ उच्चारासाठी अ घ्यायचा आहे आणि ड साठी डी. सो शब्द तयार होईल रॉड. आता तुम्ही म्हणाल मॅडम एवढ्याशा साऱ्या शब्दांनी आम्ही खूप सारे इंग्रजीमध्ये शब्द असतात, मग ते कसं करू शकतो? तर आपल्याला स्टेप बाय स्टेप वर वर जायचं आहे. सो हळूहळू तुम्ही असे शब्द दररोज वीस पंचवीस शब्दांचे स्पेलिंग तुम्ही या मेथडने लिहित चला. तुम्हाला जसा वेळ असेल जितका असेल त्यानुसार कधी पाच लिहा, कधी दहा, पंधरा, लहान मोठ्यानुसार तुम्ही बदल करू शकता. या मेथडने शब्द तुम्ही पाहत गेलात की तुमचा आपोआप तुमचा मेंदू काम करत राहील की अरे नाही नाही इथं सी आहे, नाही आपण इथं एल घ्यायला पाहिजे, इथं आय घ्यायला पाहिजे. सो असं करून करून तुम्हाला ते शब्द जे आहेत ते अधिक अधिक जमत जातील. सो आता हा शब्द बघूया. पहिले सिंग आहे आणि नंतर गिंग, सिंगिंग. सो सिंग, सिंग. आता तुम्हाला समजलं असेल मी सिंग कसं लिहिलंय. पुन्हा गिंग आहे, गिंग ग आणि ह्याला इंग शब्द लागलाय बघा, ing, I N G, singing. So याच पद्धतीनं मोठाही शब्द आला तर तुम्ही स्पेलिंग लिहू शकता. नेक्स्ट आहे बघा टॉय, ट ट आणि अ साठी उच्चारासाठी आपण लिहिणार ओ आणि य साठी आपण लिहिणार वाय, टॉय. सो हे झालं तुमचं स्पेलिंग टॉय. नेक्स्ट आता बघूया आपण टेंट. आता मी तुम्हाला हे पण सांगणार आहे की नियमात न बसणारे शब्द जर असतील तर ते कसे करायचे. सो शेवटपर्यंत थांबा. जसे हे शब्द आहेत बघा, तर थोडेसे नियमाच्या बाहेरचे ते कसे करायचे तेही सांगेल. सो टेंट, सो टी मात्रा आहे म्हणून ई, ह्या न साठी एन आणि शेवटी टी, टेंट. सोपे सोपे शब्द वाटतील सुरुवातीला, पण सोप्यातूनच प्रॅक्टिस करत करत गेला की तुम्हाला मी मोठेही करून दाखवणार आहे आणि तुम्हीही करू शकणार आहात. नेक्स्ट आहे बघा बॉन. सो बॉन, बॉ र न, बॉन. नेक्स्ट त्याच पद्धतीने लिहूया प न ड, पॉन्ड. रिच. आता आर वेलांटीसाठी लिहिणार आपण आय आणि च साठी लिहावं लागतं स्पेलिंग सी एच. स्पेलिंग माहिती नसतील तर अगोदरचे व्हिडिओ जरूर पहा. खडखड इंग्रजी वाचायला शिका. इंग्रजी वाचनाचा महामंत्र यासारख्या आपल्या सिरीज वेगवेगळ्या आहेत वाचनासाठी, त्या अभ्यासल्या नसतील तर ते व्हिडिओ जरूर पहा. डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करत जा, त्यामध्ये या सर्व व्हिडिओच्या लिंक आहे. नॉर्थ, नॉर्थ, एन ओ नॉ, र थ, थ साठी येतं टी एच. एवढं मात्र पाठ असणं गरजेचं आहे, त्यासाठी शॉर्ट जरूर पहा, त्यामध्ये तुम्हाला हे सगळंच मिळणार आहे.
नाव बघूया अँट, ॲ उच्चार. सो ॲ उच्चारासाठी आपण spelling लिहितो ए. सो मी लिहिते ॲ, न, न साठी एन आणि ट, अँट, अँड, ऍपल यासारख्या शब्दामध्ये आपण ॲ चा उच्चार करत असतो. सो स्टुडंट, आता बघूया आपण असे काही शब्द. बघा आता हेच ते पाच शब्द आहे, पाचच शब्दाची ही गंमत आहे. बघा ह्या पाच शब्दांच्या मदतीने तुम्ही इंग्रजी शिकू शकता, विश्वासच बसणार नाही, पण हे खरं आहे. आता बघा असे काही शब्द बघूया. आता बघा लिटल. आता मी लिटलचं spelling लिहिते, पहा बरं. आता एल आय ल लिहिलं, वेलांटीसाठी आय लिहिला, ली ट टी, ओके, आणि ल साठी पुन्हा लिहिणार लिटल. ओके, सो मला असं वाटेल किंवा एखाद्या विद्यार्थ्याला असं वाटेल, बघा मी लिटलचं spelling लिहिलं, ली ट ल लिटल. ओके, मग आपल्याला काय सांगायचं आहे आपल्या मेंदूला? ओके, आपल्याला सांगायचं आहे नो नो नो. आपल्याला कुठेतरी पुस्तकात वाचल्यावर कळेल किंवा टीचर सांगतील, अरे बेटा हे लिटलचं spelling नाहीये. उच्चाराच्या नियमानुसार सगळेच्या सगळे spelling करेक्ट बसत नाहीत, तंतोतंत मॅच होत नसतात, त्यामुळे आपल्याला थोडाफार वीस एकोणीस बदल हा शिकावा लागतो आणि मेंदूला सांगावा लागतो. सो मेंदूला आपण सांगायचं आहे की no no this is wrong. तुमच्या टीचर सांगतील, बुक सांगेल तुम्हाला की लिटलचं spelling हे असायला हवंय. तर मग तुम्ही तुमच्या उच्चारामध्ये हा बदल करणार आहात. या टीच्या सोबत अजून एक टी लिहायचा आहे आणि एलच्या नंतर ई लिहायचा आहे. ई जर शेवटी आलो स्टुडंट तर ईची गंमत अशी असते की तुम्ही म्हणाल मॅडम ई शेवटी आहे तर मग इथे मात्राचा उच्चार होईल, तर नाही. कधी पण लक्षात ठेवायचे, शेवटचा ई जर आलेला असेल शब्दामध्ये तर तो बहुसंख्य वेळेला सायलेंट असतो, सायलेंट असतो म्हणजे तो वाचायचा नसतोच, त्यामुळे त्याचा मात्रा वगैरे द्यायचं कामच नाही. सो हा जो पाहुणा आहे ना तो असा गरीब गाय आहे, लिहावा तर लागतो, दाखवावा तर लागतो. लग्नात कसं खूप पाहुणे असतात, असायलाच हवेत, असलेच पाहिजेत. काही असे असतात की नकोसे वाटतात पण तरी ते असतात, असायला हवे असतात. सो असाच हा पाहुणा आहे, तो असायलाच हवा आहे. सो ई जो आहे तो अशा पाहुण्यांपैकी एक आहे, तो लिहा पण वाचू नका आणि त्याचा मात्रा लिहू पण नका. सो या पद्धतीनं मेंदूला सांगत चला. तशाच प्रकारे बघा म्युझिक शब्द आहे. सो कदाचित कुणी असा शब्द लिहील, कदाचित ह्या य साठी कुणी वाय शब्द लिहील, उकार आहे म्हणून पुन्हा कोणी ह्याला यू लिहील, झिक झ साठी कोणीतरी कदाचित झेड लिहील, आहे की नाही, कारण झ शब्दासाठी झेड पण घेतो आपण, आणि क साठी कदाचित कोणी के घेईल, कदाचित कोणी spelling असं पण लिहील म्युझिकचं उच्चारानुसार. पण स्टुडंट आपल्या मेंदूला पुन्हा आपल्याला सांगायचं की no no this is wrong. आणि मग म्यू, म, म साठी यम, यू, यू साठी यूच घ्यायचा आहे, यूचा उच्चार you. Okay, so यूचा उच्चार जसा उ येतो तसाच यू सुद्धा याचा उच्चार येत असतो.
सो हेच शिकायचं असतं, मेंदूला शिकवायचं असतं की बाबा कुठे यू येतो, कुठे उ येतं, कुठे उकाराचा उच्चार येतो. सो थोडं थोडं मेंदूला शिकवत चला. सो म्युझिक, आता म्युझिकमध्ये आपल्याला शिकवायचंय मेंदूला की एस आय सी असं म्युझिकचं स्पेलिंग आहे. सो असे पण खूप काही काही शब्द असतील की जे तुमच्या नियमात बसत नसतील, त्याचे स्पेलिंग थोडे वेगळे असतील, पण ही भाषा आहे ती अशीच लिहायची आहे हे आपल्याला शिकावं लागणार आहे. सो अशाही काही वेगळे शब्द आहेत, पण बेसिक जे ह्याचे रूल्स आहेत ते मात्र तुम्ही इथं अप्लाय करू शकता. सो बेसिक रूल्स पण आहेत, जसं की यू आहे, जी साठी वेलांटी आली तर आपण आय घेतलेला आहे. सो हे नियम तर तुम्हाला नक्कीच हेल्पफुल ठरणार आहे. तसंच इथे लिटल डबल शब्द लिहिण्यात आलेला आहे, सॉरी फॉर that. त्यानंतर बघूया then शब्द. तर then साठी पण कदाचित कोणी डी ई एन लिहिल, द साठी डी, मात्रासाठी ई आणि एन, पण पुन्हा हे स्पेलिंग रॉंग आहे. सो हे स्पेलिंग आपल्याला असं पाठ करायचं आहे then. T H हा शब्द द या उच्चारासाठी खूप वेळेस लिहिला जातो, अनेक शब्दांमध्ये लिहिला जातो, जसं की then आहे, दॅट आहे, दे आहे, है ना. सो there आहे, या शब्दांमध्ये टी एच येतो, उच्चार द चा असतो परंतु टी एच शब्द येतो, then, that, this, there. Okay, so हे लक्षात असू द्या आणि हे शिकत चला. आता आणखी बघूया एक शब्द किक, के I लिहिलं किंवा काही जण सी आय लिहितील. सो आपल्याला समजून घ्यायचं आहे, त्याचं स्पेलिंग लिहायचं आहे किक. वेगळा शब्द आहे, मग तुम्ही म्हणाल मॅडम सी के कसं लिहिलं, तर हा एक रूल आहे. ओके, हा एक रूल आहे की जर समजा शॉर्ट वॉवल साऊंड आलेले असतील आणि शेवटी जर क चा उच्चार येत असेल तर त्यावेळेस त्याला आपल्याला सी के लिहावं लागतं. हा एक रूल आहे, त्या रूलनुसार आपल्याला सी के लिहावं लागतं. एवढं रूलमध्ये जायचं नसेल तर लक्षात ठेवा, नाही बाबा किकमध्ये नुसतं सी नाही जमत लिहायला, सी के लिहावं लागतं. असं मेंदूला सांगा, मेंदू नक्की ऐकेल तुमचं आणि त्याप्रमाणे तुम्ही करू शकाल. आता बघूया की खूपच सारे मोठे मोठे शब्द जर आलेले असतील तर त्याचे स्पेलिंग कशा पद्धतीने आपण लिहू शकतो. जसं बघा आता डी, सो डी आय येईल, ओके, डी स, स साठी एस, क्री, क्री, क्र, सी आर, वेलांटी आहे म्हणून आय, मी वेलांटी आहे एम आय. आता नेशन, नेशनचं स्पेलिंग बघा, हा एक नेशन हा शब्द तुम्हाला माहिती आहे किंवा याच्यासाठी कसं आहे काही सफिक्सेस असतात, ह्या सफिक्सेसचा उच्चारच शन असा होतो. सो त्याच्यानुसार आपल्याला इथे लिहावं लागतं N A T I O N.
सो ही जी शेपूट आहे ही मात्र तुम्हाला शिकावी लागेल किंवा ती मेंदूला सांगावी लागेल आणि मग तुम्ही पण बघा लक्षात घ्या, एवढं जरी तुम्हाला पाठ करावं लागलं नेशनचं स्पेलिंग सपोज, पण डिस्क्रिमी एवढं तर पाठ करायची गरजच नाही ना. हे तर तुमच्या ह्या रूल्सनुसारच गमतीनुसारच आपण शिकलेलो आहोत. म्हणजे बघा असे लांब लांब शब्दाची भीती सुद्धा तुमची दूर होणार आहे. नंतर बघूया ॲडहेसिव्ह. आता बघा ॲ, सो ॲ साठी ए, ड, हे, ह मात्रा आहे साठी ई, सीव, स, स साठी एस, वेलांटी साठी आय आणि व साठी व्ही. पण मी सांगितल्याप्रमाणे इथे एक गंमत असते आणि त्यासाठी आपल्याला शेवटी लिहावं लागतं ई. ई सायलेंट असतो पण तो या स्पेलिंगमध्ये असतो, त्यासाठी आपल्याला तो लिहावा लागेल. नेक्स्ट बघा आर्ग्युमेंट. आर्ग्युमेंट आता इथे आ उच्चार आलेला आहे पहा. कधी कधी आ पण उच्चार येतो, विशेष करून एच्या नंतर जर आर आलेला असेल तर एचा उच्चार आ करावा लागतो. सो आर्ग्युमेंट, आच्या नंतर र आलेला आहे, आच्या नंतर र आला की एचा उच्चार आ करायचा असतो. सो इथे आपलं स्पेलिंग सुरू होईल ए आर पासून. आता तुम्ही लिहू शकाल का हे स्पेलिंग? डेफिनेटली लिहू शकाल. सो आर्ग्युमेंट आणि डिपार्टमेंट ह्या दोन्हीही शब्दांचे स्पेलिंग तुम्ही मला नक्की टाकायचे आहेत कमेंट बॉक्समध्ये. मला माहिती आहे हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असणार आहे, कारण शब्द पाठांतराची कटकटच बंद होणार आहे. सो व्हिडिओ नक्की पहा, शेअर करा, कारण याच्या मदतीनं तुम्हाला कोणतंही इंग्रजी, कोणतंही स्पेलिंग वाचता लिहिता येणार आहे. ओके, सो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन्स मिळत राहतील आणि सहज साध्या सोप्या पद्धतीनं तुम्ही इंग्रजी शिकण्यासाठी आपला चॅनल सहज फॉलो करत राहा, व्हिडिओ पाहत राहा, लाईक शेअर कमेंट करायला विसरूच नका. लाईक तो बनता ही है. Thank you so much, thank you so much for watching. Thank you.